नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण लाल चण्याची उसळ करणार आहोत. तर इथे मी एक वाटी चणे घेतलेत. हे चणे स्वच्छ तीन पाण्याने धुवून त्यानंतर याला आठ तास भिजून घेतलेले आहे. आठ तास भिजवल्यानंतर याच्या दोन वाट्या चणे झालेले आहेत. आता तर मी सहा जणांची उसळ करणार आहे, त्यानुसारच आपल्याला कांदा खोबरा घ्यायचा आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवतेच, पण त्याआधी इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा मी मीठ इथे घालत आहे. आता हा डबा कुकरमध्ये ठेवून आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. तर कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस मी बंद केला आहे. आता याची वाफ जाण्यासाठी पाच दहा मिनिटं तरी लागणार आहे. तोपर्यंत आपण कांद्या खोबऱ्याचे वाटण करायला घेऊया. तर इथे मी एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. यातला मी थोडासा फोडणीसाठी ठेवणार आहे. आता हा कांदा मोठ्या आचेवरती चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की गॅसची आच कमी करायची आहे आणि यामध्ये टाकायचं आहे थोडंसं अगदी तेल आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतवल्यानंतर यामध्ये आपल्याला अख्खे गरम मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये मी थोडीशी जावित्री घेतली, तीन लवंग घेतलेले आहेत, एक चक्री फुलातली पाकळी घेतली, थोडीशी दालचिनी, दगडफूल घेतलेलं आहे थोडंसं आणि एक वेलची घेतलेली आहे लहानशी. आता गॅसची आच मोठी करून परत एकदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा लालसर झाला ना की यामध्ये सुका खोबरं आपल्याला अर्धी वाटी टाकायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. सुका खोबराही छान असं खरपूस भाजत आला ना की यामध्ये आपल्याला ओला नारळ घालायचा आहे खवून अर्धी वाटी आणि ओला नारळही छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे तिन्ही साहित्य छान असे लालसर भाजले गेलेत. आता गॅस बंद करूया आणि एका ताटलीत काढून घेऊया. आपण इथे सहा माणसांसाठी ही उसळ करत आहोत, तर त्याप्रमाणे इथे मी साहित्य घेतले. आता या भाजणामध्ये आपल्याला चार लसूण पाकळ्या घालायचे, अर्धा इंच आलं घालायचं आणि एक हिरवी मिरचीही घालायची आहे. आता हे कांद्या खोबऱ्याचं भाजण छान असं थंड झालं ना का मग मिक्सरला आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटणही वाटून झालेलं आहे आणि बाजूला मी चणेही कुकरमधून काढून घेतलेत. आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. तर आपण ज्या कढईमध्ये भाजण केलेलं आहे त्याच कढईमध्ये मी चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे. पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचं आहे. एक तेजपान, थोडीशी लसूण पाकळ्या म्हणजे दोन तीन लसूण पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहे. कढीपत्त्याची पानेही थोडी घालायची आणि आपण जो कांदा थोडासा ठेवला होता तोही घालायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्या. तर कांदाही छान असा लालसर झाला आहे, तेव्हा गॅसची आच इथे आता कमी करायची आहे. आपल्याला मसाले यामध्ये टाकायचे. तर अर्धा चमचा मी लाल तिखट घातला आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घातला आहे. गरम मसाला इथे थोडा बेताचाच घाला, कारण घरगुती मसाला आहे थोडासा सुवासाला कडक असतो. थोडंसं जरी प्रमाण याचं जास्त झालं तर मग उसळ आपली थोडीशी कडवट होऊ शकते, यासाठी थोडा कमीच घाला. आणि जर बाजारी घालत असाल तर थोडा जास्त घातला तरी चालेल. आता यामध्ये आपण कांद्या खोबऱ्याचं जे वाटण घेतलेलं आहे ते टाकत आहोत. आता कांद्या खोबऱ्याचे जे आपण वाटण घातलेले आहे ते चांगलं परतवून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये. तर वाटण मी एक मिनिटभर छान असं भाजून घेतलं आहे. आता यामध्ये एक कोकम टाकायचं आहे. कोकमाऐवजी तुम्ही टोमॅटो टाकला तरी चालेल, पण आपण कोकणी पद्धतीने म्हणजे पारंपरिक पद्धतीने करत आहोत. तर पारंपरिक पद्धतीमध्ये कोकम घालत असत आणि ती उसळ खूप छानसुद्धा व्हायची, चवीलाही खूप छान लागायची. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्येही मला सांगा. तर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं होतं, त्यातच मी पाणी घालून यामध्ये टाकलं आहे. आता यामध्ये चणे घालूया जे आपण उकडवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला इथे कितपत पाणी हवंय त्याप्रमाणे घाला. मी फक्त सहा माणसासाठी ही उसळ करत आहे, तेव्हा जास्त पाणी घालणार आहे, एवढं बेताचं आहे, एवढंच पाणी पुरेसं आहे मला. इथेच तुम्हाला थोडीशी उसळीची चव घेऊन बघायची आहे, कारण आपण चणे शिजवताना अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तर जर गरज वाटली तरच यामध्ये थोडंसं मीठ घाला. तर आपल्या चण्याच्या आमटीला म्हणजे उसळीला छान अशी मोठी दणदणीत उकळ आलेली आहे, तेव्हा गॅस करूया बंद आणि एका भांड्यात काढून घेऊया. तर आपली लाल चण्याची उसळ तयार आहे. ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.